वेळ कुणाचीच एक सारखी नसते.
पेटली सुडी.
जीवनात चढ उतार असतात.
पुन्हा जीव पेर.
जन्माला आलेल्या प्रत्येक माणसाचा प्रारब्ध असतो.
पोट
तो प्रारब्ध ज्याला त्याला भोगावा लागतो.
एकही जडी.
तो मनुष्याचा वेळ कुणाचीच एक सारखी नसते.
पेटली सुडी.
जीवनात चढ उतार असतात.
पुन्हा जीव पेर.
जन्माला आलेल्या प्रत्येक माणसाचा प्रारब्ध असतो.
पोट
तो प्रारब्ध ज्याला त्याला भोगावा लागतो.
एकही जडी.
तो मनुष्याचा वेळ कुणाचीच एक सारखी नसते.
पेटली सुडी.
जीवनात चढ उतार असतात.
पुन्हा जीव पेर.
जन्माला आलेल्या प्रत्येक माणसाचा प्रारब्ध असतो.
पोट
तो प्रारब्ध ज्याला त्याला भोगावा लागतो.
एकही जडी.
तो मनुष्याचा वेळ कुणाचीच एक सारखी नसते.
पेटली सुडी.
जीवनात चढ उतार असतात.
पुन्हा जीव पेर.
जन्माला आलेल्या प्रत्येक माणसाचा प्रारब्ध असतो.
पोट
तो प्रारब्ध ज्याला त्याला भोगावा लागतो.
एकही जडी.